हॅलो फ्रेंड्स, स्ट्रीट फूड खायला सगळ्यांनाच खूप आवडतं. त्यात मंचुरियन हा सगळ्यांचा फेवरेट असा प्रकार आहे आणि बाहेरचे मंचुरियन खाण्यापेक्षा बाहेर अगदी मिळतात त्याप्रमाणे सेम घरच्या घरी आपल्याला खूप सुंदर मंचुरियन तयार करता येतात. ते हेल्दीसुद्धा असतात आणि मुलांना ते दिले आपण खायला तर ते झटपट आणि आवडीने जास्तसुद्धा खाऊ शकतात. तर इथे त्यासाठी मी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. इथे मी एक कोबी घेतलेला आहे. तर हा अर्धा किलोचा कोबी आहे. त्याची वरची पानं आपण काढून टाकायची आहे आणि मस्त त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तो छान किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचा आहे. असा हिरवागार कोबी घ्यायचा, त्याच्या मंचुरियनची चव खूप छान लागते. पिवळा कोबी आपण इथे कधी वापरायचा नाही आहे. तर छानपैकी इथे किसणीनी बारीक किसणीवरती मी किसून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सगळं किसून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, हे बाहेरच्यापेक्षा हे मंचुरियन खूपच सुंदर लागतात. आपण झटपट घरी बनवू शकतो. सगळा कोबी मी इथे किसून घेतलेला आहे. इथे छान घट्ट आपण तो पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातलं सगळं पाण्याचा जो अंश आहे तो निघून जाईल. आपण सगळं पाणी पिळून घेतल्यानंतर कोरडा झालेला जो कोबी आहे तो एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. इथे आपल्या आवडीनुसार आपण तिखट किती हवं आहे त्याप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहेत. तर इथे सात आठ मिरच्या आणि एक अख्खा लसूण सोलून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे एक चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि लसूण आणि मिरचीची जी पेस्ट केली आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. आणि याला छान थोडासा रंग घालायचा आहे. हा रंग जो आहे हा चायनीजसाठी जो रंग वापरतात तो खाण्याचा लाल रंग आहे, ऑरेंज रेड कलर. तर पाव चमचा मी त्याच्यात रंग घातलेला आहे. आणि आता ह्याला आपण मस्तपैकी एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून कोबीला मीठ, मिरची आणि मसाला सगळा व्यवस्थित लागेल. अशा प्रकारे सगळं आपण मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी घेतला आहे अर्धी वाटी मैदा. त्यानंतर इथे घेतलेली आहे आरारोट पावडर. तर एक वाटी अख्खी आरारोट पावडर टाकलेली आहे, अर्धी वाटी मैदा आणि एक वाटी आरारोट. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपण असं हाताच्या साहाय्यानेच ते मिक्स करायचं आहे. चमच्याला ते चिकटतं सारण, त्याच्यामुळे आपल्याला हे हाताने एकजीव करावं लागतं. तर अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेतोय. ह्याच्यात आपल्याला पाणी टाकण्याची गरज नाही आहे. कोबीला जेवढं पाणी असतं त्या पाण्यामध्येच ते ओलसरपणा असतो, त्यातच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मला थोडंसं मिश्रण पातळ वाटलं म्हणून मी याच्यात थोडासा मैदा दोन चमचे आणि चार ते पाच चमचे आरारोट पावडर अजून मिक्स केली होती. अशा प्रकारे हे मिश्रण आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे हलक्या हाताने करायचं आहे, खूप असं दाबून करायचं नाही आहे. तर बघा इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे. इथे मी असं तोडून दाखवते. अशी कन्सिस्टन्सी झाली म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकत नाही, याचा अर्थ हे तयार आहे. तर इथे गरम करायला मी तेल ठेवलेलं आहे. आधी मोठ्या गॅसवरती तेल गरम करून घेतले. टाकताना पण थोडासा गॅस बारीक करायचा आहे. त्यानंतर सगळे मंचुरियन आपल्याला हव्या त्या आकाराचे सोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी इथे सोडून घेते. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करून देखील मला तुम्हाला रेसिपी आवडली की नाही ते जरूर कळवा. तर इथे छानपैकी सगळे मंचुरियन मी सोडून घेतलेले आहेत. थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपल्याला हे उलट करायचे आहेत. तर इथे बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. तर घरच्या घरी अशा प्रकारे आपण सुंदर कोबीचे मंचुरियन करू शकतो.
हे बघा, अशा प्रकारे आपण हे उलटसुलट करत छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले सुंदर मंचुरियन घरच्या घरी तयार झालेले आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. बाय.